नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन, ह्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, आपल्याला अनेक ठिकाणी बागेत असं एक पान बघायला मिळतं की त्या पानाच्या पाठीमागे एक बारीक छोटासा कोश असतो आणि ते कोशातून बारीक अगदी छोट्या आळ्या त्यातून बाहेर पडतात. त्या लष्करी आळ्या आहेत. त्या लष्कराप्रमाणे एका वेळी बाहेर पडतात आणि ते पान किंवा आजूबाजूची पानं पूर्ण खाऊन टाकतात, म्हणून त्याला लष्करी आळी म्हटलं जातं. तर बागेत बागायतदारांना मी नेहमी म्हणतो की बागायतदारांना बागेत फिरत असताना डोळे उघडे ठेवून फिरावं. अशी पानं दिसत असतील ते पानं हातात कट करून घ्यावीत आणि बाहेर आणून ती चुरगळून टाकून द्यावीत, जेणेकरून ते अंडी तिथं नष्ट होतील. जर आपल्याला अशा ठिकाणी काही आळ्या दिसल्याच तर रेसिड्यू बघून प्रोक्लेम किंवा इमॅमॅक्टिन बेन्झॉइट कोणत्याही कंपनीचं असलं तरी चालेल, 100 लिटर पाण्यासाठी 25 ग्रॅम अशी एखादी फवारणी घ्यावी. छोट्या आळ्या आहेत तोपर्यंत त्याचं आपल्याला चांगलं कंट्रोल करता येईल. त्या आळ्या एकदा मोठ्या झाल्या की लष्करी आळीसारखी जाड आळी तयार होते आणि ते आपल्याला म्हणावं तसं कंट्रोल करता येत नाही. मग त्याला भारीतली कीटकनाशकाची स्प्रे फवारण्या कराव्या लागतात. ह्यासाठी छोट्या आळ्यांच्यावरच जाणीवपूर्वक लक्ष ठेवावं आणि पानं बघत बघत जर ह्या आळ्या जर आपण कंट्रोल केल्या, लहानपणीच ते पानं काढून टाकली किंवा एखादी लहान असतानाच इमॅमॅक्टिन बेन्झॉइट किंवा प्रोक्लेम किंवा EM1 नावाने जे बाजारात मिळतं तिची एखादी किंवा रोगरसारख्या एखाद्या कीटकनाशकाची जरी फवारणी आपण केली, 100 लिटर पाण्याला 100 ml कोणत्याही आपल्या मॅजिक स्प्रेमधून दिला तरी चालेल, अशी एखादी फवारणी केली तरीसुद्धा आपल्याला चांगलं कंट्रोल त्याचं मिळतं. पण ह्या आळ्या मात्र वेळीच कंट्रोल करणं अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. कोणतेही काम वेळेत केलं, टाइम बॉन्डिंगमध्ये केलं की त्याचे रिझल्ट तुफान मिळतात. बागायतदार बंधूंनो, संवाद कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर जरूर करा आणि सबस्क्राईबही करा. धन्यवाद.